महाराष्ट्रात साखर उद्योग म्हणजे राजकारण, पैसा आणि सत्ता याचा त्रिकोण. या क्षेत्रात येणारा प्रत्येक नवा चेहरा चर्चेचा विषय ठरतो. असेच एका नव्या नावाने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. बाबुराव बोत्रे पाटील. बाबुराव बोत्रे पाटील हे शिरूर तालुक्यातील रहिवासी आणि साखर उद्योगातील मोठे उद्योजक म्हणून ओळखले जातात. ते ओमकार शुगर अँड इंडस्ट्री या समूहाचे अध्यक्ष, संस्थापक म्हणून मानले जातात. या समूहाखाली अनेक साखर कारखाने, डिस्लरी आणि ऊर्जा प्रकल्प चालवले जातात. त्यांचं नाव महाराष्ट्रातील अनेक औद्योगिक नोंदणी दस्ताऐवजीमध्ये म्हणून आढळते. त्यांनी गेल्या काही वर्षात महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात साखर उद्योगाच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली आहे. बाबुराव बोत्रे पाटील यांना नऊ साखर कारखान्याचे मालक म्हणून संबोधले जाते. तर अनेक ठिकाणी बाबुराव बोत्रे पाटील यांच्या कामगिरीचं वर्णन म्हणून ऐकायला मिळतं. काही वर्षापूर्वी बंद पडलेले किंवा तोट्यात गेलेले काही साखर कारखाने त्यांनी विकत घेतले आणि ते पुन्हा सुरू केले. ही युनिट दोन हजार पंधरा आणि अठरा दरम्यान आर्थिक संकटात होती. त्यावेळी त्यांनी नवीन गुंतवणूकदार आणून कारखाना चालवला आणि शेतकऱ्यांना ऊस देण्याची हमी दिली. यामुळे त्यांच्याबद्दल तोट्यातले उद्योग नफ्यात आणणारा उद्योगपती असा उल्लेख अनेक व्यापारी मंडळात, राजकीय वर्तुळात केला जातो. गेल्या काही व महिन्यात चर्चेत असलेलं मोठं प्रकरण म्हणजे वैद्यनाथ साखर कारखान्याची विक्री. हा कारखाना माजी केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या कुटुंबाशी संबंधित आहे. वैद्यनाथ साखर कारखाना म्हणून प्रसिद्ध आहे. राजकीय पातळीवर या कारखान्याच्या विक्रीबाबत भिन्न दावे आणि आरोप करण्यात आले आहेत. काही माध्यमांनुसार बाबुराव बोत्रे पाटील यांच्या उद्योग समूहाने हा कारखाना विकत घेतल्याची चर्चा आहे. ही कागदपत्रे अजून सार्वजनिकरित्या प्रसिद्ध झालेलं नाही, म्हणून या खरेदीचा अचूक अर्थ तपशील अद्याप स्पष्ट नाही. तरीही स्थानिक राजकारणात या प्रकरणावरून मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोप सुरू आहे. साखर उद्योग म्हणजेच राजकारणाचं दुसरं नाव आणि बाबुराव बोत्रे पाटील यांच्या बाबतीतही हेच लागू होतं. त्यांचा राजकारणाशी थेट संबंध नसला तरी त्यांचा उद्योग महाराष्ट्रातील राजकीयदृष्ट्या प्रभावी भागात आहे. त्यामुळे त्यांच्या प्रत्येक हालचालीकडे राजकीय पक्षाचं आणि शेतकरी संघटनेचं लक्ष असतं. अनेकदा त्यांच्या कारखान्यामध्ये राजकीय नेते कार्यक्रमांना उपस्थित राहिल्याचं दिसतं. त्यामुळे राजकीय पाठबळ असलेले उद्योगपती अशी ओळखही वर्तुळामध्ये तयार झाली आहे. वैद्यनाथ साखर कारखाना प्रकरणी त्यांचं नाव राजकीय पातळीवर पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. तथ्याची पडताळणी अद्याप सुरू आहे. येणाऱ्या दोन वर्षामध्ये बोत्रे पाटलांकडे जवळजवळ चौदा ते पंधरा कारखाने असतील.
वैद्यनाथ साखर कारखाना देखील त्यांनी बँकेकडून विकत घेतला आहे आणि त्याचा एक गळीत हंगाम देखील काढलेला आहे आणि दुसरा गळीत हंगाम लवकरच जवळ येत आहे. बोत्रे पाटील हे कायम चर्चेत असतात, कारण त्यांच्याकडे आता नऊ कारखाने आहेत आणि स्वतः कारखान्यावर ते लक्ष ठेवून असतात, कारण जे कोणते कारखाने बंद पडलेले आहेत ते कारखाने ते बँकेकडून घेतात आणि त्यांना व्यवस्थित चालवतात आणि शेतकऱ्यांना देखील चांगल्या पद्धतीचा भाव देतात असतात. ते कुठल्याही राजकारणाच्या भानगडीत पडत नाही आणि शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगल्या पद्धतीनं भाव दिल्यामुळे ते नेहमीच चर्चेत असतात. त्यांचं महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये हे कारखाने आहेत आणि या vaidyanath sakar karkhana बीडचा यांचा देखील त्यांच्या ग्रुपमध्ये सामील झाला आहे. तर या कारखान्यावरून देखील आता चर्चा सुरू आहे. तर या कारखान्याच्या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.